हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड आफ्टरनून म्हण ग. Good afternoon, good afternoon. Good morning म्हण. Good night. सगळे येतं तिला म्हणायला. <laughs> बाय. ती झोपताना तिकडं टीव्हीच्या घरात असतो आम्ही 7 वाजल्यापासून टीव्ही बघत आणि झोपाय टायमाला मग ती आजीला आणि आजोबाला, आप्पाला bye bye, good night, sweet dream, take care म्हणून येते ना. पिशवी गवारीची शेंग नीट केलेली पिशवी आहे. चला तर आता वाजलेत 12:45. जेवायला किती उशीर झाला तुम्हीच बघा. तुम्ही म्हणसा कसं काय, तर मग अशी 12 वाजता झालत्या झालतं, पण एक मावशी आलत्या गप्पा माराय. होय, आईंचे मैत्रीण आलत्या, मग गप्पा मारल्या, चहा केला मस्तपैकी, चहा पिलो. आणि मग आता आम्ही कपडे धुवून टाकली आणि आईंनी गुरांना पाणी पाजलं, खायला टाकलं गुरांना आणि आता आम्ही जेवतोय. हा, काल हिरबळ नाही खाल्ला ना, आता खातीय. शाबू केलता काल आईने एक 2च्या दरम्यान, 2 वाजता. ती तसाच आहे थोडासा अजून तशी खाते. बघा काय केले आज. मस्त अशी गवारीची शेंग, लसूण, भरपूर तेल, शेंगदाण्याचं कूट, मसाला, मीठ. अगोदर चांगली तेलात तळली शेंग नीट करून फ्रेश फ्रेश त्या दिवशी रविवारी बाजारवरून आणलेली. आणि मस्त अशा बाजरीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी ना. इकडं आहे आजी, आजीचं चाललंय जेवण. होय आजीबाई?
जेवती की आता 1 वाजली.
<laughs> 12:45 वाजले अजून, त्या पण नाही जेवल्या, मी पण नाही जेवल्या. कामच चालू आहे. ही झालं की ती, ती झालं की ती, ती झालं की ती. पण आता झालं म्हणजे आता सगळं काम झालं. आता जेवणे आणि लोळणे. होय हो, आता लोळायचं. मग नंतर 3-4 वाजता त्यांना परत एकदा खायला टाकायचं. आपण मग संध्याकाळच्या तयारीला लागायचं. सांडू नको, नको वाढू, मला नाही खायचं शाबू. बा काय केलं शुभ्राने, शाबू वाढला खायला, शाबू. मस्त असं घर वगैरे आवरून, दूध तापून सगळं झालं, सगळं काहीच काम राहिलं असं नाही. तर चला तुम्ही पण या मस्त अशी गवारची शेंग, बाजरीच्या भाकरी खायला. भाकरी तर आज 2च केलत्या काल. आपण नाही ना खाल्ली,
भाकरीच खाऊ वाटत.
पुऱ्या पुऱ्या केलत्या काल मी, त्याच आपण 2-3 पुऱ्या. आणि रात्री घेवड्या शेंग केलती, ती घेवड्या शेंग तेवढं दोन्हीच खाऊन गेलं. आणि भाकरीच खाऊ वाटत नाहीत, खरंच खाऊ वाटत नाहीत. ही खावा कडाक मग हाय का, कडाक केलती त्यांना तव्यात ठुलती नंतर ना.
कडाकच घेतली
किती कडाक केलं ना थंडीने काय होते, मौसूद पडतं या, कडक व्हायना या. तर असू द्या, म्हणलं काढावं छान असा व्हिडिओ. आणि वाजलेत किती, लय म्हणजे लय उशीर झाला. मला तर 10-11 वाजता जेवायला लागतं.
पण उठल्या उठल्या चहा पिली. चहा पिल्यानंतर न काम आवरलं. काम आवरून झालं की कपडे राहिली होती, तर चहा केला परत अजून एकदा. परत चहा प्यायला मग चहाने भूकमोड होती. चहाने भूकमोड झाली, त्याच्यामुळं नाही भुका लागल्या. जेवली मस्त अशी करंजी आणते खायला. होय, मला करंजी खूप आवडती, खूप आवडते. म्हणजे करंजीच असली भारी असती. लाडू चिवडा सगळ्यात जास्त चकली, करंजी, गुलाबजाम आवडतात खायला. तुला खायचं का मग गुलाबजाम? आणायचं का बनवायला? डोकं विंचरायचं राहिले अजून. शुभ्राचं आवरलं, तिला आंघोळ, गन पावडर सगळं चकाचक. बघ इकडं बघ, काय खाती तू? शाबू खिचडी खाती, भरती खाती भरती, काय करती काय माहिती. काय करती बाळा? ह्या भांड्यातनं त्या भांड्यात, त्या भांड्यातनं ह्या भांड्यात.
नक ना होत.
चला तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि या छान असं जेवण करायला.